थंडी सुरू झाली आहे. बाजारात हिरवीगार मटार दिसायला लागली आहे. घराघरात मटार किलो किलोने आणली जाते. स्वस्त झाल्यामुळे मटारचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. पण मटार सोलायचं म्हणजे एक मोठा टास्क असतो. किलो किलोने मटार बाजारातून आणतो खरी, पण ती सोलायचं म्हणजे भरपूर त्यामध्ये टाईम जातो आणि मेहनतसुद्धा लागते. म्हणूनच आज मी तुमचा टाईमसुद्धा वाचवणार आहे आणि मेहनतसुद्धा. अगदी झटपट 1 किलो मटार आणा, नाही तर 5 किलो, 5 मिनिटात कशी सोलता येईल ते बघूया. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. किलो किलोनी मटार 5 मिनिटात कशी सोलायची ह्याच्या एका पद्धतीमध्ये मी 3 प्रकार सांगणार आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्याने तुम्ही मटार सोलू शकता. बाजारातून मटार आणल्यानंतर त्यामध्ये जो काही पालापाचोळा असेल, घाण असेल ती काढून घ्यायची. खराब काळी पडलेली मटार असेल ती सुद्धा काढून घ्यायची. मटार आणली की आपण एक एक मटार अशी सोलत बसतो, त्यामध्ये वेळसुद्धा जातो आणि मेहनतसुद्धा जास्त लागते. पाव किलो अर्धा किलो मटार असेल तर आपण सहज ती सोलतो, काही वाटत नाही. पण किलो किलोने जेव्हा मटार आणतो तेव्हा फार कंटाळा येतो. आता इथे मी मटारमध्ये जो काही पालापाचोळा होता, घाण होती ते काढून घेतली आहे. आता गॅसवर एक मी मोठी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. 1 किलो मटार बुडतील एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं नाही आहे, तर कोमट करून घ्यायचं आहे. सहज अगदी बोट घालू शकू इतकं कोमट करून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने मी इथे चेक करून बघते की पाणी कोमट झालं आहे का. मी बोट बुडवू शकते, माझ्या बोटाला उष्णता सहन होते इतकंच पाणी कोमट करून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये सर्व मटार घालून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. इथे फक्त आपल्याला मटारची सालं काढायची आहेत, मटार शिजवायची नाहीये. आता पूर्णपणे मटार पाण्यामध्ये घालून झाली की अशी एका पळीने किंवा झाऱ्याने दाबून घ्यायची. सगळी मटार पाण्यामध्ये बुडेल अशा रीतीने प्रेस करून घ्यायची. आता यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं तसंच राहू द्यायचं. इथे आपण गॅस बंदच करून ठेवलाय, फक्त पाण्यामध्ये मटार ठेवून घ्यायची. इथे 5 मिनिटांनंतर पाहूया मटारची सालं छानपैकी मऊ झाली आहेत. आता ही मटार मी एका चाळणीवर घालून घेणार आहे, म्हणजे यातील सर्व पाणी निघून जाईल. हे बघा, इथे मी चाळणीवर अशी पूर्ण मटार काढून घेतली आहे, जेणेकरून त्याचं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता ओट्यावर मी इकडे एक कपडा अंथरून ठेवला आहे, स्वच्छ धुतलेला कपडा अंथरून घ्यायचा आणि त्यावर ही पूर्ण मटार घालून घ्यायची, म्हणजे कपडा अंथरल्यामुळे आपला ओटासुद्धा खराब होणार नाही. आता ही मटार कापडाच्या अर्ध्या भागामध्ये पसरवून घ्यायची आणि जी कापडाची दुसरी बाजू आहे ती मटारवर झाकून ठेवायची. आता इथे मी रोजच्याच वापरातली आपली घरातली एक लाटणी घेतली आहे. ही लाटणी आता या मटारवर अशी फिरवून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने फिरवायची आहे. मटारचे दाणे आपल्याला तोडायचे नाहीत, फक्त बाहेर निघाले पाहिजेत. मटारची सालं ह्या पद्धतीमध्ये सहज नरम होतात आणि दाणे वेगळे व्हायला मदत होते. अर्धा मिनटं असं लाटणी फिरवून झाल्यावर आता आपण कापड उघडून बघूया. इथे मी तुम्हाला ही एक पद्धत सांगितली आहे, यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी दाणे निघाले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते, अशी सालं वेगळी झाली आहेत.
चेक करून घेते की कुठे दाणा नाही राहिला आहे ना. जर एखाद दुसरी मटार राहिली असेल तर दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. आता दुसरी पद्धत म्हणजे मटार अशी हातामध्ये घ्यायची आणि देठाकडच्या भागाने असं पुढे पुढे प्रेस करत यायचं, म्हणजे सहज दाणे असे वेगळे होतात. ही सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला लाटणीचा वापर करायचा नसेल तर अशी हाताने प्रेस करून दाणे काढू शकता. आता ही जी सालं निघालेली आहेत ती मी वेगळी करून घेणार आहे. आणि तिसरी पद्धत म्हणजे हातामध्ये मी असे 2 मटार घेतले आहेत आणि हे असे मधून मोडून घ्यायचे आहेत. अगदी सहज या पद्धतीमध्ये सुद्धा दाणे वेगळे होतात. तुम्हाला कोणता प्रकार योग्य वाटतो आणि सोपा वाटतो त्या पद्धतीमध्ये हे मटारचे दाणे तुम्ही सोलून घेऊ शकता. अगदी सहज मटार पाण्यामधून काढल्यानंतर 2 ते 3 मिनिटात हे मटार वेगळे होतात. अगदी किलोभर मटार अशी 5 ते 7 मिनिटांमध्ये सहज वेगळी करता येते. सकाळी लवकर उठून डबा बनवायचा असतो आणि रात्री मटार सोलायची म्हटली की कंटाळा येतो. अशी पटकन 5 मिनिटात मटार सोलून झाली की काही वाटत नाही. लाटणीमध्ये सुद्धा पूर्ण मटार अशी वेगळी होते, पण मला तुम्हाला 3 पद्धती दाखवायच्या होत्या. तुम्हाला जी योग्य आणि सोपी वाटेल त्या पद्धतीमध्ये मटार वेगळी करू शकता. आता ही मटार मी पूर्ण बाउलमध्ये काढून घेते. 1 किलो मटार माझी बघा किती झटपट सोलून झाली आहे. आणि इथे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते की दाणे आपले कच्चेच आहेत, कुठेही दाणे शिजलेले नाही आहेत. आणि आणखी एक टीप तुम्हाला मी देईन, ती म्हणजे तुम्हाला हे दाणे वेगळे करून लगेचच भाजी किंवा कोणता पदार्थ करायचा असेल, शिजवलेले दाणे हवे असतील तर कोमट पाणी न करता हलकंसं गरम पाणी करायचं आणि ह्याच पद्धतीमध्ये 5 ते 6 मिनटं झाकण लावून ठेवायचं. म्हणजे डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये तुम्ही मटारचे दाणे घातले की आपली झटपट भाजीसुद्धा तयार होईल. हे बघा, इथे मटार अशी छानपैकी वेगळी झाली आहे आणि सालं मी एका बाजूला काढून घेतली आहेत. किती कमी वेळात आपली ही मटार सोलून झाली आहे. तुम्हाला आजची माझी ही ट्रिक आणि पद्धत आवडली असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे सर्वांना कळेल की अगदी सोप्या पद्धतीमध्ये मटार कशी सोलायची. आणि सोबतच Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनचं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व टिप्स आणि ट्रिक्स पाहता येतील. सोबतच झटपट रेसिपी भरपूर टिप्ससह पाहता येतील. यापुढे अशाच पद्धतीने झटपट मटार सोला आणि कमेंट करून सुद्धा कळवा की कशी वाटली ट्रिक. चला तर मग पुन्हा भेटू भरपूर ट्रिक्स आणि टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.